आणि जिथं कुठं थांबलं जातं, गाडीतनं उतरलं जातं, त्यावेळेस एकच प्रश्न विचारला जातो की अतुल भाऊ गाडी कधी घेतली आणि घेतली तर तुम्ही सासऱ्याकडून घेतली का कशी घेतली? म्हणजे आम्ही सासऱ्याला दाबून, सासऱ्याला दम देऊन, बायकोला छळून गाडी घेतली, अशा पद्धतीनं त्यांचा बोलण्याचा दृष्टिकोन असतो.
सध्या सोशल मीडियावर करमाळा तालुक्यातली ही फॉर्च्यूनर चांगलीच फेमस होती आहे. या गाडीवर लिहिलेलं आहे, तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र मला बदनाम केलं हगवणे यांनी. आणि या मॅटर लिहिण्याचं कारण काय आहे, तर शेतकरी चळवळीतले नेते आहेत अतुल खुपसे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय काय कशासाठी हे मॅटर लिहिलं, काय संदेश द्यायचा तुम्हाला यातून?
शेतकरी संघटनेत काम करताना जनशक्ती शेतकरी संघटना नावाची माझी संघटना आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी काम करतो. स्विफ्टसारखी छोटी गाडी होती, स्विफ्टमधून महाराष्ट्रभर फिरलो. दोन तीन वर्षापूर्वी मी ठरवलं की बाबा आपल्याला मोठी गाडी घ्यायची. सर्वांच्या मतानं फॉर्च्युनरसारखी गाडी सगळ्या सुविधा असणाऱ्या सुचवली गेली आणि पन्नास पंचावन्न लाखाची ह्या ठिकाणी गाडी घेतली. गाडी घेतली आणि हगवण्यासारखं कुटुंब घडलं, प्रकरण घडलं. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याची कामं घेऊन वेगवेगळ्या कारणाने आम्ही प्रवास करतो, आंदोलनाच्या कारणाने असेल, आणि जिथं कुठं थांबलं जातं, गाडीतनं उतरलं जातं, त्यावेळेस एकच प्रश्न विचारला जातो की अतुल भाऊ गाडी कधी घेतली आणि घेतली तर तुम्ही सासऱ्याकडून घेतली का कशी घेतली? म्हणजे आम्ही सासऱ्याला दाबून, सासऱ्याला दम देऊन, बायकोला छळून गाडी घेतली, अशा पद्धतीनं त्यांचा बोलण्याचा दृष्टिकोन असतो. हा प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारला, माझ्यासारख्या अनेक फॉर्च्युनरवाल्यांना विचारला. म्हणून ठरवलं की बाबा ह्या पद्धतीने एक बोर्ड लावून टाकावा की फॉर्च्युनरसारखी चांगली गाडी असताना बी ती गाडी हगवणेमुळं बदनाम होती, म्हणून हगवणेसारख्या अवलादी परत महाराष्ट्रात जन्माला आल्या न पाहिजे. म्हणून मला हात जोडून माझी सर्व पालकांना विनंती करायची की आपली मुलगी चांगल्या घरी द्या, माळकऱ्याच्या घरी द्या, टाळकऱ्याच्या घरी द्या, संसारिक असणाऱ्या घरी द्या. मराठा समाजाला लागलेला हगवणेसारखा डाग कायमचा नेस्ता नाबूद करा की जे गौतमी पाटील सारख्यांना बैलाच्या पुढं नाचवतो, श्रीमंतेचा बडेजाव करतो, मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांसंग फोटो काढतो, कार्यक्रम करतो, असली श्रीमंती चुलीत घातलेली बरी.
नाही, पण तुम्ही जे हे ब्रँडिंग केलेलं आहे, पण याच्यामध्ये तुम्ही कुठं मी सासऱ्याकडून घेतली नाही असं लिहिलेलं नाही किंवा हगवण्यासारख्या या घटनेचा देखील उल्लेख केला नाही, तुम्ही फॉर्च्युनरचं ब्रँडिंग केलेलं या ठिकाणी दिसतंय.
मी सासऱ्याकडून घेतलेली जरी दिलेली नसेल तरी मी रोखीत घेतली म्हणून सांगितलं ह्या ठिकाणी, आणि फॉर्च्युनर हगवणेमुळं बदनाम झाली म्हणून सांगितलं. म्हणजे मी वैष्णवी ताईला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, ताईला न्याय मिळाला पाहिजे ह्या ठिकाणी. पण अनेक वैष्णवी ताई आहेत आपल्या जगात, आपल्या बहिणी भगिनी, त्यांना परत हगवण्यासारख्या अवलादी या ठिकाणी जन्माला आल्या पाहिजे, ज्या हगवण्याचा सर्वसामान्य नव फॉर्च्युनर धारकांना सुद्धा त्रास होऊ लागला आणि त्यांच्याकडे लोक हे संशयाच्या नजरेने बघायला लागले.
तर हे होते शेतकरी संघटनेचे नेते अतुल खोपसे आणि आपण बघू शकता त्यांनी कशा स्वरूपाचं या ठिकाणी मॅटर लिहिलेलं आहे. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र मला बदनाम केलं हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा, हगवणे कुटुंबामुळं नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवण्यामुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय, असं या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे. आणि कुठेतरी वैष्णवी हगवण्याच्या बाबतीमध्ये सर्वसामान्यांना मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक मुलीच्या पालकांना देखील मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.